नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. तालुक्यातील अनेक महिलांचा प्रहार पक्षात प्रवेश. रत्नमाला निकाळजे यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी तर आशा गव्हाणे यांची तालुका संपर्क प्रमुखपदी नियुक्ती. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. प्रहार जिल्हा प्रमुख वर्षद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक 14 एप्रिल रोजी परंडा तालुक्यातील अनेक महिलांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश केला. रत्नमाला निकाळजे, आशा गव्हाणे, भारती भोसले, शीतल गव्हाणे, विमल कांबळे, शोभा भोसले, मंगल चव्हाण, नागनाथ जाधव, रघुनाथ करडे, जयश्री रोडगे, मंदोदरी रोडगे, आदिका रोडगे, राधा खराडे, शोभा खराडे, उमा थिटे, किरण शिंदे, अक्षय उदाणे यांनी प्रहार पक्षात प्रवेश केला. यावेळी रत्नमाला निकाळजे यांची महिला आघाडीच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर आशा गव्हाणे यांची परंडा तालुका संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी तालुका उपाध्यक्ष औदुंबर ठोंगे, तालुका कार्याध्यक्ष बालाजी गंभीरे यांची उपस्थिती होती.
तात्या शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचा जिल्हा प्रमुख. आज परांड्यामध्ये बऱ्याच लोकांचा आज पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि आतापर्यंत मी जी गोरगरिबांची कामं केल्यात, समस्या सोडवल्यात सगळ्या शेतकऱ्यांच्या, दलितांच्या, ह्या माझ्या कामावर विश्वास ठेवून आज शेकडो महिलांनी माझ्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो आणि आज रत्नमाला निकाळजे यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करीत आहे.
नमस्कार, मी रत्नमाला निकाळजे. वंदनीय bacchukadu यांच्या कार्याला सलाम. यांचं कार्य पाहून मी आज जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्व महिलांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथून पुढेही सर्व जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर राहील.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.